रामकृष्ण हरी आज वारीच्या ह्या अप्रतिम अशा वातावरणात सदानंद आणि मी पालखीचं स्वागत करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलोय माऊलीचा हा संपूर्ण उत्सव सोहळा हा आपल्या सगळ्यांसाठी पंढरपूरकडे मजल दरमजल करत माऊलीचं नाव घेत घेत ज्या प्रेमाने विश्वासाने सगळे चालत असतात त्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आज पाऊस ही पडतोय ही आपल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाची गोष्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळतो ताई वारकऱ्यांना जे आहे ते अनुदान देण्यात आले वारकरी महामंडळ जे आहे ते स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे परंतु हजार अनुदान त्याला देखील विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतो एकतर वारकरी संप्रदाय ही सातत्याने आपले जे हे संस्कार आहेत त्याची जाणीव ठेवून अतिशय सुंदर नियोजन पद्धतीने सगळे चालतात या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते कौतुक करते आणि महाराष्ट्राचे इलेक्शन तीन महिन्यावर आले त्याच्यामुळे सरकार काय काय आता देईल याच्यावर काय आणखीन जुमला आणि काय वर्ल्ड कपंद झाला असं त्या ते क्रेडिट त्या क्रिकेटरांचे त्याच्यामुळे आपण वर्ल्ड कप अर्थातच प्रत्येक भारतीयाला देश जिंकला तर अर्थातच आनंदच होतो लाडकी बहीण योजना जी आहे त्याची खूप चर्चा आहे या योजनेकडे कस आता इलेक्शन आल्यामुळे त्यांना लाडकी बहीण भाऊ सगळं आठवायला लागलंय उशिरा का होईना पण त्या स्कीम मध्ये अनेक तुरटी राहिलेल्या आहेत त्याचा अभ्यास आम्ही करतोय त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय बोलणं हे योग्य होणार नाही पण खूप जुमल्यांचा पाऊस हा अपेक्षितच होता म्हणजे मला काय आश्चर्य वाटत नाही बजेट बघून मधली परिस्थिती अत्यंत झिगडत झालेली आहे काले गोळीवर झाला आणि धनंजय मोदींचे समर्थक एकंदरीत नाही तुम्ही हो बघताय मी गेले एक सव्वा वर्ष सातत्याने या जे मंत्रालय आहे म्हणजे पोलिसांवर माझं प्रचंड प्रेम आणि विश्वास आणि आदर आहे पण ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री गेले सव्वा वर्ष दीड वर्ष काम करते हे अतिशय दुर्दैवी आहे आणि डेटा सांगतो की महाराष्ट्रातला क्राईम हा वाढलेला आहे आणि तुम्ही बघताय मग हिट अँड रनच्या केसेस असतील पुण्यात झालेली पोस्टची केस असेल त्याच्यात किती घोळ झाले आणि भ्रष्टाचार झाला आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे त्यामुळे दुर्दैव आहे की लॉ अँड ऑर्डर